नमस्कार मित्रांनो, आता आपण आहोत चेक पॉईंट चार्ली इथे. पूर्व बर्लिन आणि पश्चिम बर्लिन यांना विभागणारा हा पॉईंट आहे आणि याचा इतिहास जवळजवळ साठ वर्षापेक्षा जुना आहे. आपण बघू शकत असाल, ही चौकी आहे, अमेरिकन चौकी आहे. अमेरिकेचा झेंडाही इथे आहे. लोक येऊन स्वतःचे फोटो काढतायत, कारण याच्या पलीकडे जर तुम्ही गेलात तर पश्चिम बर्लिनमधनं तुम्ही पूर्व बर्लिनमध्ये जाऊ शकता. आणि इथे एक खूप मोठा इन्सिडंट झाला होता, जेव्हा या ठिकाणून पलीकडे जायला फ्री ॲक्सेस मिळावा याच्यासाठी जेव्हा वाद उद्भवला होता, तेव्हा सोव्हिएत रशियाचे आणि अमेरिकेचे रणगाडे एकमेकांच्या समोर उभे राहिले होते आणि कधीही याच्यात युद्ध होईल या रस्त्यावर एकमेकांच्या समोर रणगाडे उभे राहिले होते. पण हा जो पॉईंट आहे याचं वैशिष्ट्य अशासाठी आहे की कारण या भागातून बरेचदा पूर्व बर्लिनमधले लोक, कारण जिथे सोव्हिएट रशियाचा एका प्रकारे प्रभाव होता, तर तिकडनं लोक खूप धाडसानी पश्चिम बर्लिनमध्ये पळून जायचे आणि त्यामुळे अनेकदा त्यांना जीव ज गमवावा लागायचा किंवा तुरुंगवास सहन करावा लागायचा. पण तरी देखील लोकशाही असेल, स्वातंत्र्य असेल, या सगळ्यासाठी हे लोक धाडस करून पूर्व बर्लिनमधनं पश्चिम बर्लिनला जायचे. हा भाग अजूनही तुम्हाला दिसतोय, थोडासा त्यांनी रशियाचा प्रभाव इथे दिसतो. इथे तुम्हाला समोर स्टॅलिनचा फोटो मेमोरियलमध्ये दिसतोय आणि त्याच्यापुढे हाऊस आर्म चेक पॉईंट चार्ली हा भाग दिसतोय. रशियन बिल्डिंग, त्याचे सगळे सोव्हिएट रशियाचे सिम्बॉल जसे आहेत तसे आपल्याला दिसत आहेत आणि अजूनही हा भाग अशाच प्रकारे जपून ठेवलेला आहे. मला असं वाटतं टॉम हँक्सचा एक चित्रपट होता ब्रिज ऑफ स्पाईज, त्याच्यामध्ये कशा प्रकारे दोन एक कैद्यांची देवाणघेवाण केली जाते त्याच्याबद्दलचा हा चित्रपट आहे. मला असं वाटतं त्याचं शूटिंग याच भागात झालं होतं. या भागात अजूनही तुम्हाला या जुन्या इतिहासाचे अवशेष दिसतात. बर्लिनमध्ये हा भाग खूप बघण्यासारखा आहे, कारण याच्यात अजूनही आता कारण बर्लिन एकसंध झालेलं आहे आणि नवीन जर्मनीची राजधानी ते होऊन पस्तीस वर्ष झालेली आहेत, परंतु हा पूर्व बर्लिनचा भाग अजूनही थोडासा जो मूळ स्वरूपात आहे तो आपल्याला वेगळा दिसतो. इथल्या इमारती जर तुम्ही बघितल्यात तर अजून त्याच्यावर सोव्हिएट स्टाईलचा प्रभाव आपल्याला स्पष्टपणे दिसून येतो. त्याच्यासाठीच हा चेक पॉईंट चार्ली हा अतिशय महत्त्वाचा बिंदू आहे.